हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत पिंपळनेरमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन. पिंपळनेर येथे सामाजिक एकता आणि सद्भावनेचा संदेश देण्यासाठी भरत बागुल आणि डॉक्टर प्रशांत बागुल यांच्या संयुक्त विद्यमाने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात विविध धर्मीय नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रमजान हा मुस्लिम समाजासाठी पवित्र महिना असून या काळात उपवास, रोजे धरले जातात आणि संध्याकाळी इफ्तारच्या माध्यमातून उपवास सोडला जातो. समाजात बंधुभाव आणि ऐक्य वाढावे या उद्देशाने भरत बागुल व डॉक्टर प्रशांत बागुल यांनी पुढाकार घेत इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात एकोप्याचे अद्वितीय दृश्य पाहायला मिळाले.
रमजानच्या या पवित्र महिन्यात आम्ही बंधूंनी एक इफ्तार पार्टीचे आयोजन करून सर्व धर्मांना आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की मानवता हा एकच धर्म आहे. जात, धर्म, पंथ हे सगळं बाजूला ठेवून मानवता हा एकच धर्म समजून आपण सगळे समाज बांधव एकत्र येऊन कुठलाही सण असो, तो हिंदूंचा असो या मुस्लिम बांधवांचा असो, सगळ्यांनी एकत्र येऊन मानवता धर्म ठेवून आपण सण साजरे केले पाहिजे. या हेतूने आजच्या या 26व्या रोजाच्या निमित्ताने अत्यंत शुभ मानला जाणारा आजचा हा आमचा मुस्लिम बांधवांचा सण आहे, रोजा आहे. आणि आजच्या या शुभ दिवशी आम्ही लोकांना एक संदेश देऊ इच्छितो की आपसातलं जो काही एकमेकांबद्दलची जी क्रूर भावना असेल किंवा मतभेद असतील, हे सगळे विसरून आजच्या या शुभ दिनी आपण सगळ्यांनी एक संस्कार घेतला पाहिजे की सर्व सर्व बंधू, सर्व बांधव हे एकच आहेत, मानवता हा एकच धर्म आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून मिसळून आयुष्यभर एकमेकांना साथ देऊन आपण प्रत्येक धर्म, प्रत्येक सण साजरा केला पाहिजे. या उद्देशाने आज आम्ही एक इफ्तार पार्टीचे आयोजन केलेलं आहे आणि सगळ्यांना एक चांगला संदेश, जसं की रमजान महिना आपल्याला शिकवतो की पवित्रता, एकमेकांमध्ये प्रेम, सद्भावना हा संदेश देणारा महिना आहे आणि हाच संदेश आम्ही आजच्या इफ्तार पार्टीतून देऊ इच्छितो. आणि सगळे बांधव आज एकत्र येऊन हे इफ्तार पार्टी केली, त्याबद्दल आम्ही सगळ्या बांधवांचे आभार मानतो आणि सगळ्यांना एक चांगला संदेश देऊ अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमात शहरातील विविध समाजातील मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन इफ्तार केला आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हिंदू मुस्लिम ऐक्याची गरज आणि त्याचे महत्त्व यावर मत व्यक्त केले. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.